छत्रपती शिवाजी महाराज के जय. जिजाऊ.
जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून पायवारी काढलेली आहे आणि त्यांना कुठेतरी जॉईन झालं पाहिजे याकरता पुन्हा चिंचवड या ठिकाणी आम्ही जरांगे पाटलांना मदत म्हणून किंवा सपोर्ट म्हणून आम्ही त्यांना आता पुण्यामध्ये जॉईन होणार आहे. तर इथून तर नाशिक रोड पर्यंत साधारण आम्ही पायवारी करणार आहे. त्याच्यानंतर बाय रोड आम्ही डायरेक्ट पुण्याला जाणार आहे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे या दृष्टिकोनातून हे जे आंदोलन आज उभं झालेलं आहे ते त्याच्या सपोर्टला आम्ही आहे.
एक मराठा, जय जिजाऊ.
अँब्युलन्स पुढे घ्या, आता आपण गाडीमध्ये बसा बसा, आपण गाड्या चला, पहिले अँब्युलन्स पुढे घ्या.
संपूर्ण महाराष्ट्रावर जे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला नाशिककरांच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज पुण्याच्या दिशेने प्रयाण करतोय. किमान 10 ते 12 ट्रक अन्नधान्य घेऊन त्या सर्व समाज बांधवांच्या आज जेवणाची व्यवस्था करण्यासाठी हे हजारो समाज बांधव आज नाशिकवरून पुण्याच्या दिशेने रवाना होत आहेत. आज या ठिकाणून आम्ही पिंपरी चिंचवडला जाऊन जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये सामील होणार आहोत आणि तिथून पुढे मुंबईच्या दिशेने कूच करणार आहोत.
जय शिवराय. आज सकल मराठा समाजाच्या वतीने पुण्याकडून मुंबईला जे जरांगे पाटील आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचत आहे त्यांच्या समर्थनासाठी आज लाखोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे आणि तो नाशिक ते पिंपरी चिंचवड मार्गे मुंबईला प्रयाण करत आहेत आणि त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने टू व्हीलरची, फोर व्हीलरची संख्या आहे आणि त्याच्याबरोबर आमचा पुढच्या 5-6 दिवसाचा शिधा सुद्धा आम्ही कोरडा शिधा बरोबर घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही लढाई आम्ही आता जिंकल्याशिवाय परत फिरणार नाही असा निर्धार करून सगळा सकल मराठा समाज ह्या जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि तो आता रस्त्यावर मार्गस्थ झालेला आहे. जय शिवराय.
एक मराठा,
आणि कुणाच्या बापाचं?
चला चला चला, निघा निघा.
जय शिवराय. शिवतीर्थ नाशिक येथून आज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ हजारो समाज बांधव तसेच लोकांना लागणारा शिधा हा घेऊन इथनं मोठ्या प्रमाणात समाज बांधव रवाना झालेले आहे. नाशिकवरनं पिंपरी चिंचवड येथे जरांगे पाटलांना सर्व ही टीम जॉईन करेल आणि तिथून पुढे मुंबईला प्रस्थान करण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आपण पाहत आहे नाशिकचे सगळे हजारो लाखो मराठा आणि 50-60 हजार मराठा ऑलरेडी 2-3 दिवस अगोदर मुंबईत जाऊन पोहोचलेले आहे. तरी हे जे मनोज जरांगे पाटलांनी जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभारलेला आहे त्याला कुठेतरी पाठबळ देण्यासाठी आम्ही सर्वजण मुंबईच्या वारीवर निघालो आहोत. तरी आपण सर्वांनी सामील व्हा लाखोच्या संख्येने आणि सरकारने कुठेही मराठ्यांचा संयमाची अट पाहू नये, संयमाचा बांध फुटला नाही पाहिजे हे लक्षात घ्या. आणि कोणी आडकाठी करण्याचा प्रयत्न केला तर मराठा काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला समजेल. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय.
कोण म्हणतो देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा.
त्यांच्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचं. लाख मराठा, लाख मराठा.